बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur आत अनेक ठिकाणी राजरोसपणे गांजाची विक्री सुरू आहे. या विरोधात Kolhapur पोलीस दलानं मोहीम उघडली आहे. गुरुवारी राजारामपुरी पोलिसांनी मातंग वसाहत इथल्या किरण अवघडे याला सव्वा दोन किलो वजनाच्या गांजासह अटक केली. आज पोलिसांनी या गांजा विक्रेत्यांची राजारामपुरी मातंग वसाहत परिसरात धिंड काढली. त्यानंतर कागल शहरात सार्वजनिक ठिकाणी गांजाचं सेवन करताना पोलिसांनी तिघा परप्रांतीय तरुणांना अटक केली आहे. तर जाधववाडी, panhala तालुक्यातील आसुर्ले आणि भुदरगड तालुक्यातही अनेक ठिकाणी छापेमारी करत पोलिसांनी गांजा विक्रेत्यांना अटक करून लाखो रुपयांचा गांजा जप्त केलाय. आजच्या कारवाईमुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी गांजाचा धूर निघत असल्याचं स्पष्ट झाल्यानं Kolhapur आता गांजापूर बनलंय की काय अशी चर्चा रंगू लागली आहे. Kolhapur आत अनेक ठिकाणी गांजाची विक्री होत आहे. पोलिसांना सुगावा लागताच या विक्रेत्यांचं नेटवर्क सतर्क होतं आणि विक्रेते काही काळ पडद्याआड जातात. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईवर मर्यादा येत आहेत. राजारामपुरी परिसरातील मातंग वसाहत इथं गांजाची विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, सुशांत तळप, विशाल शिरगावकर, नितीश बागडी, सुरेश काळे यांनी गुरुवारी शुभम शेलार याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर मातंग वसाहतीतील किरण अवघडे याच्याकडून हा गांजा मिळत असल्याचं समजतं. त्यानुसार अवघडेच्या घरावर छापा टाकून सव्वा दोन किलो वजनाचा गांजा जप्त केला. यापुढे त्यांनी अंमली पदार्थाची विक्री करू नये या उद्देशानं आज पोलिसांनी किरण अवघडे आणि शुभम शेलार यांना मातंग वसाहत परिसरात धिंड काढून फिरवलं. दरम्यान कागल पोलिसांनी शहरातील यशवंत किल्ला परिसरात गांजाचं सेवन करताना तिघांना रंगेहात पकडलं. तसंच त्यांच्याकडून गांजा आणि इतर साहित्य जप्त केलं. त्यामध्ये झारखंड राज्यातील आसारी बिघा इथल्या महम्मद अन्सारी, इरफान राजा अन्सारी आणि बिहार राज्यातील सुईगी देवगनामधील फयाज अन्सारी या तिघांचा समावेश आहे. गुरुवारी रात्री पावणे नऊ वाजता पोलिसांनी ही कारवाई केली. पोलीस उपनिरीक्षक रमेश तावरे हे या प्रकरणाचा तपास करत आहेत. दरम्यान आज सायंकाळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गांजा विक्रीचे अनेक गुन्हे दाखल झालेल्या अजय एडगे याच्या घरावर छापा टाकला. त्याच्या घर झडतीत अडीच किलोचा गांजा जप्त करण्यात आलाय.
खात्रीशीर माहिती प्राप्त झाली व सापळा लावला असता अ, अजय येडगे याच्याकडे दोन किलो तीनशे पन्नास ग्रॅम इतका गांजा मिळून आला व त्यास आज रोजी त्याची घरझडती घेण्यासाठी आम्ही अ, या ठिकाणी आलेलो आहोत. त्याच्याकडून त्याला माल कोणी दिला व त्याच्याकडून माल कोणी घेतलेला आहे याबाबतची देखील सर्व माहिती काढण्यात येईल व त्या सर्वांविरुद्ध प्रभावी करण्या त्यांच्या विरुद्ध सक्त कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे दिनांक चार फेब्रुवारी, पाच फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारी या या दरम्यान Kolhapur जिल्ह्यामध्ये शेहेचाळीस गांजाच्या बाबतच्या केसेस करण्यात आलेल्या आहे व त्यामध्ये पंचावन्न आरोपी करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
त्यानंतर पोलिसांनी जाधववाडी परिसरातून येडगे याची धिंड काढली. परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान मार्केट यार्ड परिसरात चरण भाट नावाचा तरुण राहत्या घरी गांजाचा साठा करणार असल्याची माहिती मिळाल्यावरून सहाय्यक फौजदार संदीप जाधव यांच्यासह कर्मचाऱ्यांनी दीड वाजण्याच्या सुमारास चरण भाटवर झडप घालून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडील बॅगेत सव्वा दोन किलो वजनाचा गांजा आढळला, त्याला अटक केली आहे. दरम्यान गांजा विकणाऱ्या panhala तालुक्यातील असुर्ले इथल्या रंजना रमेश नावर या एकोणपन्नास वर्षीय महिलेला आणि तिला गांजा पुरवणाऱ्या राजू मुल्ला या अंकलखोपच्या व्यक्तीला panhala पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. त्यांच्याकडून चारशे सत्तर ग्रॅम गांजा panhala पोलिसांनी जप्त केला आहे. रंजना नावर या राजू मुल्ला यांच्याकडून गांजा घेऊन विकत असल्याचं समोर आलंय. दोघांना चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश कोंडुभैरी, उपनिरीक्षक समीर मुल्ला, किशोर पाटील, सचिन पाटील, आशा पाटील, रवींद्र कांबळे, अरुण पाटील यांनी सहभाग घेतला. तर शुक्रवारी रात्री भुदरगड पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान दिंडेवाडी इथला सव्वीस वर्षीय अभिजित रामचंद्र नाईक याच्या चार चाकीची तपासणी केली असता त्याच्याकडे चौऱ्याहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा सापडला. त्याच्या चौकशीवरून स्वामी समर्थ कॉलनी इथला सत्तेचाळीस वर्षीय रमेश दादासो शिंदे, कदमवाडीमधील महालक्ष्मीनगर इथला वीस वर्षीय रोहित गणेश कुचकोरवी हे दोघे गांजा विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक किरण लोंढे, उपनिरीक्षक जीवन पाटील, सहाय्यक फौजदार अनिल पास्ते, विक्रम चौत्रे, राहुल पाटील, सुभाष चौगुले यांनी सापळा रचून रमेश शिंदे आणि रोहित कुचीकोरवी याच्याकडून सहाशे पाच ग्रॅम गांजा पकडला. पोलिसांनी गांजा विक्री करणाऱ्या तीन आरोपींची गारगोटी शहरातून धिंड काढली. तर राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या कृष्णात पांडुरंग रामाणे याला गांजा सेवन करताना अटक करण्यात आली.